फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की मगाशी हा व्हिडिओ सोडला होता आईनं आणि मी, तर त्यात अं, थोडी ॲक्टिंग पण केली म्हणा आणि बोलणं तसंच आहे किंवा नसल तसं तुम्हाला काही माहीत नाही आहे. एका दादानी कमेंट केली, पुष्पा तू वडीलधारी आहेस पण तुझी बुद्धी बालिशच आहे अजून, असं कमेंट केली. कशामुळे अशी कमेंट केली मला सांगा, कशानं तुम्हाला बालिश बुद्धी दिसती? माणूस असं बोललं, ॲक्टिंग नाही का करू शकत आम्ही? ॲक्टिंग नाही की ॲक्टिंग केली म्हणजे काय तसंच झालं का? आणि आईला काही चुकीचं बोललेले नाही मी आणि आईला दुखवायचा कुठलाच हेतू पण नव्हता माझा. कसं आहे, मी आईसोबत चेष्टा करत होते. आई म्हणजे आपल्यासाठी देव असते तर आई वडील, त्यामुळे आईला दुखवायचा हेतू काहीच नव्हता. फक्त आमचं चाललं होतं चेष्टाचं. ते तुमचा गैरसमज झाला, गैरसमज कुणीही करून घेऊ नका. बालिश बुद्धीचे लोक काहीच करू शकत नाही. ठीक आहे, तुम्हाला तसं वाटतंय तर काही प्रॉब्लेम नाही, पण मला तुम्हाला हसवायचं काम करायचं होतं म्हणून मी तो व्हिडिओ बनवला. आणि जास्त हाच समाजामध्ये आपल्या म्हणजे गैरसमजाचा परिणाम होतोय, त्यामुळे गैरसमज कुणीही करून घेऊ नका. आणि शेवटी मी नाही पण खुरपिलं, कारण माझी इच्छा नाही खुरपायची, माझी सवय मोडून गेली. तुम्हाला माहिती आहे मी पुण्याला, दिल्लीला, मुंबईला काम केलंय, राहते होते बाहेर, सवय मोडून गेली. आणि आजकाल तब्येत खराब असल्यामुळं पण मला जास्त म्हणजे इकडे येऊ वाटा नाही, झोपूनच आहे पाच सहा दिवस झाले घरात. आणि सकाळी पावसाचं वातावरण होतं, आता पाव पावसाचं वातावरण नाही, आता पाऊस उघडलाय, खुरपायसारखं रान झालंय. आईनं पार अर्धी मका खुरपली, तिच्यापासून तिकडं खुरपणं झालंय. आणि हे बघा आतमध्ये मूग मूग पेरलाय, दिसला का? जास्त तर नाही, थोडं थोडं एक एक काकरी ते लेकरासाठी, ते आपलं पण नवं काय म्हणतात नवं फेडण्यासाठी एकदा तरी आपल्याला खायला भेटावं मुगाच्या शेंगा म्हणून एक एक. लय मट पेरू शकत होतं, पण लय मट का पेरलं नाही, कारण ही मका बिका आहे, ही जनावर आहेत, पाच सहा जनावर लागती म्हणून मका पेरली. आणि तिकडं सोयाबीन केली. बाकी आमच्या इकडं सगळं सोयाबीनीचंच पीक असतंय. तर गैरसमज कोणी करून घेऊ नका, तसं काही नाही आहे. फक्त काहीतरी नवीन दाखवा, तुम्ही एका विषयाला कंटाळा आहात त्यामुळं काहीतरी नवीन करावं म्हणून तो केलं. तर चला पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा आणि अशाच चांगल्या चांगल्या कमेंट करा. फ्रेंड बघा माझा अवतार असं झालाय. आणि काय की माझा चेहरा पहिल्यापासून एवढा ऑइली आहे, चेहऱ्यावर ऊन सहन होत नाही जास्त, असं चिकट वातावरण सहन होत नाही. बघा कसला अवतार झालाय, पिंपल्स तर किती आले चेहऱ्यावर आणि वांग बी किती आले. आता बरेच काही प्रोडक्ट आहेत, लोक सांगतात हे वापरा ते वापरा, पण अजून काही बिघड व्हायचा आणि इथं जीवच चालला आणि ते चेहऱ्याला काय वापरावं म्हणून मी काहीच नाही वापरत बघा.
आणि सकाळी ड्रेस घातला होता मी, कम्फर्टेबल ड्रेसमध्ये वाटते, साडीत असं झगा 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 काय कामाचं नाही, त्यामुळं ड्रेस घातले होते. पण परत ड्रेस पण लय बोर वाटला, मग मी ड्रेस काढून टाकला, साडी घातली. लाईव्ह चालू होतं पण लाईव्हवरती काय बोलू वाटत नव्हतं, त्यामुळं मग काय मी लाईव्ह पण जास्त बुक घेतली थोड्या वेळ आणि कट करून टाकली. पब्लिकला वाटतं ही बोलत नाही असं ह्याव त्याव काय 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 म्हणत होते, लक्ष नाही दिलं. आणि आता सीधा हॉस्पिटलला चालले मी. आणि इथं बघा कुठं जायचं म्हणलं ना की असंच होतंय, कुठं काय लवकर जायचं म्हणलं की वाहन भेटत नाही, असं कव्वर बी तडपत उभा राहावं लागतंय. असं दम भरायला लागलाय, लय अशक्तपणा आलाय काय की बाबा मला भरपूर. तर चला म्हणलं चलत चलत, अ बाबा ही कसं चाललंय एवढं दमानी जा ना बाबा. तर काल एक दादा म्हणतात मला की पुष्पा तू बालिश आहे. दादा मी बालिश नाही, माझं बोलणं तसं आहे, मला हसवण्यासाठी बोलते, आईला हसवण्यासाठी तसं बोलते. आणि आईला दुखवण्याचा तर माझा मुळीच हेतू नाहीये, कारण आमच्यामध्ये जे बी भांडणं तंडणं झाले ते चलत राहते. माझ्या जागी तुम्हीच असता तरी हे तुम्हाला बघायला आणि भोगायला भेटलं असतं, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात हे जर दिवस आले माझ्यासारखे तर हे सगळं घडणारच. तर त्यामुळं माझे आईन बाप आहे तर माझं सर्व सर्वस्व आहे, त्यांच्या माघारी मी काहीच नाही हे मला माहीत आहे. मला त्यांना दुखवायचा काही हेतू नव्हता, कुणी काही गैरसमज करून घेऊ नका उगाच. आणि चॅनेलला कुणी नवीन असेल तर पटापट चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ हे बघा, हे <laughs> पाहुणे रावळे बघत आहेत माझ्याकडे. आता ती गाडी गेलेली पाहुण्याची होती गाडी, त्यामुळं बघायला लागले माझ्या तोंडाकडं व्हिडिओ बनवायले म्हणून. लय अवघड आहे रस्त्याने व्हिडिओ बनवायचं, पण चला हिंमत करून बनवायले. आता माझा व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा. आज अनुष्का दादाकडे जायचं होतं, पण कसं आहे काल दोन तीन दिवसाखालीच गेले होते, उगं त्यांना पण वाटण सारखं सारखं येईल तर शिक्षक लोकांना, त्यामुळे जाता येत नाही. आता डायरेक्ट रविवारीच जाईन म्हणायला लागले. आणि जर बरं वाटलं तर आज मुकुंदराज घाटामध्ये व्हिडिओ शूट करायला पण जाईल. तर चला भेटत राहू. तो का बघा आता ॲटो आलेला आहे, आता थांबतंय का नाही बघू आपण. हे बघा व्हिडिओचं बी भीती वाटायला लागली, थांबतो का नाही. थांबला थांबला, हरण देत आलाय. फ्रेंड तर बघू शकताय पोरांना आणलं होतं मी तिकडं, आमचे सासरे एक्सपायर झालेत त्यामुळं जायचंय म्हणून. तर आता ह्यांचं बघा काय चाललंय संध्याकाळी, ते ब बारक्या भाचीला खेळाय आणलेलं टोप घालून नुसतंच येड्यावानी करायलेत बघा. आता कसं करतोय दादाची गंमत बघा. हा काय लावलंस
हाणून टाकीन तुला.
कोणाला? टाक बर.
काय लावलंय तसलं?
भूत शेर आहे मी शेर.
तो कुरपाट लावलं यांना. तो ती तोंड
<laughs> बाय उरपट लावलं रे पोरानं, उरपट लावलं रे बाबा. हे बाई अनुष्का काय करायली का?
याला लावायले या.
लाव गं तिथे.
यायचंय का नाही मग उद्याच्याला? हा
अरे मम्मी मम्मी मी उद्या हे असं घालून येऊ का तिकडे?
आओ नको ग माय, तसं न ग.
असंच बरं मला.
येऊ का बघा ह्यांचा आनंद कसा साजरा करायला ते. घरी आणलं म्हणजे ह्यांना बरं वाटतंय जरा.
बाय बाय दादा.
आमचे सासरे एक्सपायर झालेत, मला कळलं, त्यामुळं मला मा म्हणजे सांगितलं नव्हतं कुणी.
भूत तुका कबूतर काढायचं.
मातीला जायचं सांगितलं असतं तर मी गेले बी असते, पण त्यांनी काही कळविलं नाही मला, असंच बाहेरून कळलंय. त्यामुळे मी उद्या सावडाय जायचंय. मग पोरांना पण शाळेतून घेऊन आले आणि आजच जायचं होतं मला, पण विषय काय झाला, गाडी भेटली नाही, दिवसभर वाहन लागलं नाही मला, त्यामुळेच माझे व्हिडिओ पण आले नाहीत दोन दिवस. तर चला म्हणलं आता थोडासा व्हिडिओ बनवा बसले बसले. कसं असते काय लोकांना वाटन तिकडं तसलं झालं नाही व्हिडिओ बनवायला लागली, म्हणून मी टाळाटाळी केली मित्रांनो. तर त्यांचं माझं कसलं जमलं नाही, भांडणं तणणं चालू आहे, तरी मी माणुसकीच्या नात्यानं जात आहे. कारण जगदुनिया मला म्हणून किंवा सुखादुखासाठी सगळ्यांनी एक व्हावं मला असं वाटतंय, म्हणून मी निघाले. आता उद्या सकाळी पहाटे जाणार आहे. तर ह्यांचं तुम्ही ह्या लेकरांचं बघा गंमत काय चालू आहे ती, बोलूयात आपण.
हे सुरू करतो.
आता तू काय लावलंय?
अरे ओके अरे ओके ओके ही आणायची टोटी म्हणा आणि आईकडे द्यायची ही कोंबडी आणि म्हणायची टटत घरी टटत टटत.
कोंबडी आहे वय ती?
नाही ही कबूतर.
काय रे? आता तू लावलं का?
उरपाट तर नाही झालं. डोळे सगळे तुला येत नाही, मला येत ती.
नाही झालं.
आमची कोंबडी चावती बघा.
कशा भांडणं चालू आहेत, कसा धिंगाणा चालू आहे, काय चालू आहे तुमचं? किती आनंदी राहतायत, ह्यांच्या आनंदातच माझा आनंद आहे. देवाने मुलं खूप चांगले दिलेत, खूप सुंदर आहेत स्वभावाने, गुणाने बी, आणि शिकायला पण हुशार आहेत. मला आता काही नाही पाहिजे. ए भांडण.
मस्त मस्त. नाक.